तर त्याच वेळेला दुसरीकडे धनंजय मुंडे यांनी हे संपूर्ण आरोप खोडून काढलेत. दमानियांकडून खोट्या आरोपांचं प्रदर्शन होत आहे असं धनंजय मुंडेंनी म्हटलंय. शासनाच्या जीआरची प्रक्रिया समजून घ्या असा सल्ला देखील धनंजय मुंडेंनी दमानियांना दिलाय. दरम्यान धनंजय मुंडे यांनी काय म्हटलंय आपण पाहूया. दमानियांकडून पुन्हा अर्धवट ज्ञान, खोट्या आरोपांचं प्रदर्शन असं धनंजय मुंडे म्हणतायत. दमानियांनी शासनाच्या जीआर काढण्याची प्रक्रिया समजून घ्यावी असंही त्यांनी म्हटलंय. खोटं बोलून जीआर काढला म्हणणं निव्वळ हास्यास्पद असल्याचं धनंजय मुंडेंनी म्हटलंय. दमानियांकडून मीडिया ट्रायल आणि अर्धवट बुद्धीचं प्रदर्शन होत असल्याचं देखील मुंडेंचं म्हणणं आहे. अंजली दमानिया यांनी 15 वर्षात काही मीडिया ट्रायल रन केल्या असंही ते म्हणाले. ज्यांच्यावर आरोप केले त्यातील एकही आरोप सिद्ध झाला नाही असंही त्या म्हणतायत. खोटं बोल पण रेटून बोल हेच दमानियांचे उद्योग आहेत असं धनंजय मुंडेंचं म्हणणं आहे. बदनामीसाठी सोयीचं बोलायचं, अर्धवट ज्ञानाचं प्रदर्शन करण्याचं दमानियांचं धोरण आहे असंही मुंडेंनी म्हटलंय.